खैरवे भडगाव येथील पोलीस पाटील विरोधात आदिवासी संघटनांचे आठ जुलैला ठिया आंदोलन उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांनी चौकशी दडपून ठेवली सुशील कुमार पावरा खैरवे भडगाव येथील पुरुष व महिला ग्रामस्थांना वाईट वाईट शिबिगाळ करून बेदम मारहाण करून सार्वजनिक ठिकाणी अपमानित करून अत्याचार करून गावाची शांतता कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचे काम करणाऱ्या वादग्रस्त पोलीस पाटील श्री धनराज उत्तम पाटील यांना तात्काळ पदावरून हटवा व त्यांच्या जागी अन्य सन्माननीय व विश्वसनीय व्यक्तीची पोलीस पाटील अकरा वाजता उपविभागीय अधिकारी कार्यालय शहादा समोर ठिय्या आंदोलन होणार आहे आदिवासी संघटनांकडून ठिय्या आंदोलनाचे निवेदन उपविभागीय अधिकारी शहादा यांना देण्यात आले यावेळी बिरसा पायट्रस्ट राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा भारत आदिवासी संविधान प्रदेशाध्यक्ष सतीश ठाकरे एकलव्य भिल्ल समाज मंडळ संघटनेचे अध्यक्ष तुकाराम मोरे सुनील भिल सुरेश भिल जितेंद्र भिल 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 सोनवणे सोनवणे भाऊसाहेब रमेश पवार बापु, पवार बापू सुनील आदी असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते खैरवे भडगाव येथील आदिवासी पुरुष व महिला ग्रामस्थांना मारहाण करणाऱ्या या वादग्रस्त पोलीस पाटील धनराज उत्तम पान पाटील यांना पदावरून तात्काळ हटवा अशी तक्रार खैरवे भडगाव येथील ग्रामस्थांनी दिनांक सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी उपविभागीय अधिकारी शहादा यांच्याकडे केली होती त्यानंतर आदिवासी संघटनांनी दिनांक चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी निवेदन देऊन पोलीस पाटीलवर कारवाईची मागणी केली होती सदर प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश उपविभागीय अधिकारी शहादा यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा दत्ता पवार यांना दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस रोजी दिले होते परंतु दत्ता पवार यांनी या प्रकरणाची चौकशी अद्याप केलीच नाही तक्रारदारांना जाणीवपूर्वक जबाब नोंदवायला दत्ता पवार यांनी बोलावलेच नाही आरोपी पोलीस पाटीलला वाचवण्याचे काम करत आहेत चौकशी अधिकारी दत्ता पवार यांच्यावर आमचा विश्वास नाही कारण त्यांनी आदिवासींना आजपर्यंत कोणत्याच प्रकरणात न्याय दिला नाही खैरवे भडगाव येथील पोलीस पाटीलला पदावरून हटवा या मागणीसाठी आम्ही दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी आदिवासी संघटनांतर्फे उपविभागीय अधिकारी शहादा कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करणार आहोत अशी प्रतिक्रिया बिरसा फायट्रस्टचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांनी दिली हेरवे बडगाव येथील आमच्या आदिवासी स्त्री पुरुष महिलांना वाईट वाईट शिवीगाळ करून बेदाम मारहाण करणाऱ्या आणि सार्वजनिक ठिकाणी अपमानित करणाऱ्या आणि गावाची शांतता व सुव्यवस्था बिघडवण्याचं काम करणाऱ्या येथील पोलीस पाटील धनराज उत्तम पानपाटील याला तात्काळ पदावरून हटवा या, पदा या मागणीसाठी यापूर्वी आमच्या खेरवे बेळगाव भडगाव येथील आदिवासी लोकांनी माननीय उपविभागीय अधिकारी शहादा यांना तक्रार अर्ज दिला होता त्याच्यानंतर आम्ही आदिवासी संघटनांनीसुद्धा एक तक्रार अर्ज दिला होता त्या अनुषंगाने माननीय उपविभागीय अधिकारी शहादा यांनी चौकशी लावलेली आहे चौकशी अधिकारी म्हणून माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांना नेमलेला आहे परंतु माननीय दत्ता पवार यांनी एवढे वीस दिवस झाले तरी या बाबतीत चौकशी केलेली नाही आहे दत्ता पवार साहेबांच्या बाबतीत आमचा वाईट अनुभव आहे बरेच मॅटर त्यांनी दाबून टाकलेले आहेत म्हणून पोलिसांवरचा तर आमचा विश्वास नाहीच आहे म्हणून आम्ही दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी आमच्या आदिवासी संघटनांतर्फे माननीय प्रांत अधिकारी शहादासमोर ही आंदोलन करणार आहोत जय बिरसा जय आदिवासी ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी संजय पराडके धडगाव शहादा